कपडे खाली घेतले, विस्कटले बघा. काय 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 बघायला कुठं ठेवते कुठं? काय झालं, काय झालं दुर्गाला? काय झालं? मोबाईल लागला डोक्याला. हं? काय झालं ग माझ्या बाबूला? लय लागतंय का? कसं चळायचं डोकं? डोकं कसं चळायचं डोक्याला लागल्यावरती? झालं, झोपली दुर्गा आता. मनातानाची झोपत पण नाही. झोपलेली माणसे उठवते, पप्पाला उठवते, छगल्याला उठवते, दादाला उठवते, आणखी कोणा कोणाला उठवते. काय दुर्गा लय भारी नाटकं करते बघा दुर्गा. माझा मोबाईल तिने घेतला होता, लय वेळ झाला मोबाईलला खेळत होती, तर तिचा मोबाईल खाली पडला. असं मी पडदेच ना डोक्याखाली लपवला, तिला घावलाच नाही. बसली हसत इकडं तिकडं लपवत. मग ह्यांचा मोबाईल तिला घावला बघा दुर्गाचा. हा दे दे दे, काय द्यायचं? मोबाईल घावला त्यांचा आणि डोक्यात लागला तिच्या, लागली डोकं चळाय. कशी तू व्हिडिओ थांबवला होता ना, कट झाला का नाही व्हिडिओ? बघ बरं. का आदळला ग तू मोबाईल? का आदळला सांग मला. हाणू का, हाणू हाणू का तुला? कसं कळतंय खवाळलेलं? हा गप गप बस गप. कसा राग येतोय, कशी रडायला लागली अगं माझा बाबू. बघू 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 माझ्या पिल्ल्याला. धर धर माझं पिल्लू किती शहाणं आहे. धर धर मोबाईल. हा तीन वेळा एवढं कट केला दुर्गा मावने. एवढं सज्ज आहे, कसं कळतंय मम्मी आपल्याला खवळते. खवळताना हसली की लगेच आपण पण हसायचं नाही. मम्मी हसले खवळताना की रडायचं आहे का नाही? आधी बघायचं काय करते काय नाही. अगो धर धर का माझ्या बाबू, चल तुला खाऊ देते खायला, चल. भाऊ खरं खरं रडतो, खरं खरं रडतो दुर्गा माव. धर. झोपली नाही, झोपली होती लेकरांनी उठव. ओके तर काय हो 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 हो. कशी रडते दुर्गा, कशी रडते बघा. ते कवर पण तिने ना सगळं विस्कटलं तर सोप्या हातरल्याला. का विस्कटलं तू कवर? टिकली लावती, गन पावडर करते, केस कशी वडते, केस कशी वडते तू? <laughs> राग आला केस कशी वडते सांग मला. हा कसे केस वडून रडायचं? लय भारी केस वडते तिच्या तिच्या हाताने आणि रडते. का लागली वडाय, लागलीच वडायला.
इकडं बघा दुर्गा आत्ता रडत होती, मोबाईल देत नव्हती म्हणून. आणि मी किचनमध्ये गेले तोपर्यंत दुर्गाने इथं बघा काय केलंय, सगळं कप्पा उघडला, सगळे कपडे खाली घेतले, विस्कटले बघा. काय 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 किती नखरं करते या. हम्म? तुला मी मोबाईल देऊन गेले होते ना, मोबाईल घेतला नाही तिला, एकदम उशिरा दिल्यामुळं आदळून दिला खाली तिने. आणि कुशालाच कपडे विस्कटल्यात. आता घड्या घालायच्या का? आणि आता एवढ्यातच बघा इथं बॅग होती, मी सगळे बॅग मधले कपडे नीटनाटकी घड्या घालून ठेवले होते. आणि हिने लगेच पाच मिनिटात जिकडं तिकडे गेले. होय दुर्गा माऊ, काय करायचं ह्याचं आता? कपडे धुते, तिला सवयच लागली आता कपडे घ्यायची आणि अशी पसरायची. तिला माहिती कपडे कसे धुत्यात. होय दुर्गा माऊ, किती ग कामाची दुर्गा माझी, लेकरू किती गुण करत. होय लेकरू, बारकस पिल्लू कपड्याच्या घड्या घालते, कपडे वाळाय टाकते, हाय का नाही? मम्मीला काम करू लागते, कपडे धुवू लागते. कशी बघते बघू बघू वर वर बघू. आता काय खरं नाही, सगळे कपडे घड्या घालून ठेवते दुर्गा. किती मन लावून काम करते दुर्गा. हाय का कशी ठेवते, किती हुशार आहे. हाय का हाय का? हा छान छान. घडी किती भारी घालते आणखी शर्टची. होय बघा दुर्गा किती काम करते. <laughs> हात पुरतोय का? टाचावर करू करू ही करते, हात नाही पोहोचला तरी. दादाचे कपडे घड्या घालून ठेवते दुर्गा. हाय पिल्ल्या, काय करावं ह्या बारक्या पिल्लूला? तुला कोणी सांगितलं सगळे कपडे खाली घ्यायला आणि परत ठेवायला? होय ग, इकडे बघ की दुर्गा. आय अगं किती वेळ झालं तुला बोलते, लक्ष पण नाही तुझं माझ्याकडं. कोई पण करा ना, उई पण करा ना, वरती पण बघा ना. हाय का? <laughs> मी चालली. चॉकलेट खायची का? होय ग, चॉकलेट खायची का? आता शिकवर बघितलं. <laughs> गप्पा राहायला कुठं ठेवते कुठं. <laughs> हाय का कसं घेते. म्हणलं चला आता दाखवा तुम्हाला दुर्गा कशी कामं करते. लय दिवस झाले तिचा स्पेशल व्हिडिओ बनवला नाही दवाखान्यात आल्यापासून. बघा किती मग्न झाली कामात, बघत नाही माझ्याकडं किती हाका मारल्या तरी. बूट काढा बाहेर, जा की बूट काढ.
जा काढ बाहेर बोट. दुर्गा कशी काम करते बघ. तुला येतं का असं कराय?
मी
तुझे कपडे विस्कटलेले घड्या घालून ठेवते दुर्गा,
मी ठेवतो
हाय का नाही?
अशी दिसते कलर.
मग कशी घालायची?
हे असं घ्यायचं, मग असं होतं.
तू ठेवत नाही तुझे कपडे नीटनाटकी, म्हणून दुर्गा मनाने ठेवायला लागली बघ. आता काय खरं नाही, आता काय खरं नाही दुर्गा. आता तर हा एवढी पण खाली घेतली. किती वेळ लागल? पंधरा मिनिटं, तासभर, अर्धा तास दुर्गा?
मम्मा, त्या डबे बघ की आता कपडे.
आता कप्पा राहायला इकडं ठेवते दुसरीकडं. इकडं बघ दुर्गा, दुर्गा आता हाणायची का दुर्गाला? वाढीव काम करती. किती वाजले आता?
सोलती जेवण.
पावणे चार वाजले.
नाही.
साडेतीन नाही बाबा, साडेतीन वाजून गेल्या, पावणे चार झाल्या. बास कर की दुर्गा, इकडे बघ की दुर्गा, आपण फोटो काढतो इकडे. ए दुर्गा माऊ, आत्याला पाठव, आत्याला इकडे. का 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 येतंय का हाताला? मगाशीच कसं आलं हिच्या हाताला? तिने मनानेच उघडलं होता. इथं पॅन्ट गुंतली होती, पॅन्ट ओढली की कप्पा उघडला तिला. हो की इकडं कर. बाद झालं, घड्या घालायच्या, हात दुखन तुझा दुर्गा.
काय तर बघ की मम्मा आली.
माहिती मला.
कपडे घाल. आ!
<laughs> हातात पण बसा नाही तुझ्या.